Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. 55 वर्षांची परंपरा जपत शिरसाळे परिवारातर्फे कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कापडणे गावातील धुळे येथे स्थायिक असलेले निवृत्त जवान व सध्या दारूबंदी विभागात काम करत असणारे सुरेश लालचंद शिरसाळे यांच्या भाऊबंदकीची कानबाई धुळे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्रावण महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात खानदेशात दरवर्षी कुलस्वामिनी कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. कानबाई माता उत्सवाच्या पूर्वसंध्येला शनिवारी बाजारात कानबाईचे मुखवटे, शृंगाराचे साहित्य तसेच पूजा साहित्य खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. बाजारातून मुखवटे वाजत गाजत स्थापना ठिकाणी घरी आणले जात. संध्याकाळी कानबाई मातेला रोटांचा नैवेद्य दाखवला जातो. रात्री यथासांग पूजन व गीत नृत्यांच्या माध्यमातून जागरणही केले जाते. सोमवारी दिनांक 4 कानबाई मातेचा पांझरा नदीपात्रात मिरवणुकीने वाजत गाजत नेत विसर्जन करण्यात येते. कानबाई ही खानदेशातील प्रमुख कुलदैवत मानले जाते. खानदेशातील ब्राह्मण, वाणी, मराठा, सोनार, शिंपी, सुतार, लोहार, नाभिक, माळी, चांभार आदी समाजबांधव श्रावणातील शुक्ल पक्षात कानबाई मातेची पूजन करतात. त्याचप्रमाणे मानाची कानबाई शिरसाळे परिवारातर्फे धुळे येथे मागवण्यात आली होती. या उत्सवात रंजाणे गाव, विखरण, धरणगाव, पिंपरखेडा, दोंडाईचा, सोनगड, सुरत, शिरपूर, कापडणे, धुळे, नाशिक इत्यादी गावाहून भाऊबंद गोळा झाले होते व त्यांनी हसत खेळत व मोठ्या भक्तिभावाने कानबाई मातेचे विसर्जन केले. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना सुरेश शिरसाळे म्हणाले की,
शिरसाळे परिवाराची कानबाई माता हिला 55 वर्षाची परंपरा आहे. आमची मूळ कानबाई माता रंजने गावात अमळनेर तालुक्यात जळगाव जिल्ह्यात होती. त्यानंतर कानबाई माता तिथून दोंडाईचा, विखरण, सोनगड, परत कापडणे, परत धुळे या या ठिकाणी कानबाई मातेचा उत्सव आनंदाने साजरा केला गेला. त्यानंतर कानबाई मातेच्या ज्या दिवशी स्थापना होते शनिवारच्या दिवशी, त्या दिवशी पहिले भाजी भाकरीचे रोट होतात. त्यानंतर रविवारी घटस्थापना केली जाते. सर्व भाऊबंधांना बोलवलं जातं.
आणि त्यानंतर घटस्थापना करून सोमवारच्या दिवशी विसर्जन करण्यात येते. कानबाई मातेचा जो भोजनचा नैवेद्य दिला जातो, त्याच्यात पुरणपोळी, खीर, रशी भात इत्यादी पदार्थ बनवले जातात व रात्रीचं भजन कीर्तनासोबत जागरण केलं जातं.
मिरवणूक.